Metal, non metal and metalloids, धातू, अधातू आणि धातू सदृश या तिघांमध्ये काय डिफरन्स आहे बघा. सगळ्यात पहिले मेटल, धातू म्हणजे काय? मेटल म्हणजे असे ऑब्जेक्ट, असे पदार्थ की ज्यांच्यामध्ये लस्टर म्हणजे चकाकी प्लस इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, त्याच्यातून वीज वाहून नेली शकते, डक्टिलिटी, तन्यता, हे सगळे ज्यांच्यात गुणधर्म असतात त्यांना म्हणतो आपण metal. For example gold, silver, iron या तिघांना आपण पाहिजे त्या शेपमध्ये मोल्ड करू शकतो. Non metal, Non metal म्हणजे ज्यांच्यात ना लस्टर आहे ना इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आहे ना त्यांच्यामध्ये आपण डक्टिलिटी प्रॉपर्टी बघू शकतो, त्यांना ताणू पण शकत नाही. त्याचे example oxygen, carbon, hydrogen, nitrogen, परत प्लस लाकूड पण कन्सिडर करू शकतो आपण. थर्ड metalloid, धातू सदृश. धातू सदृश म्हणजे काय की त्यांच्यामध्ये या दोघांच्या काही काही प्रॉपर्टीज कंबाईन असतील, या दोघांचं कंबाईन व्हर्जन आहे ज्याला म्हणतो आपण मेटलॉइड्स म्हणजे धातू सदृश. जसं की सिलिकॉन, बोरॉन, आर्सेनिक प्लस अजून भरपूर उदाहरण.